नीट करा, नीट करा.
उभं नको राहू.
बोल.
सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे बुद्धलेणी, ऐतिहासिक बुद्धलेणीच्या दहा दिवस शिबिर भरवण्यात आलेलं होतं. तरी आजचा शेवटचा दिवस असून आपली रॅली ही क्रांती चौक ते भटकल गेट इथं आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्या बाद दुपारी बारा वाजेला ऐतिहासिक लेणी येथे भीमगीतांचा, बुद्धगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
काय नाव आपलं?
भंते महाधम्मरक्षित.
भगवान गौतम बुद्ध तथागताने सांगितलेला सद्धम्म, त्या सद्धम्मावर आरूढ झालेला भिक्खू संघ आज भगवान बुद्धाची भव्य दिव्य जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे. युनोपासून तर जगातल्या अस्सी देशांमध्ये खूप भव्य दिव्य प्रमाणात बुद्ध जयंती साजरी होत आहेत. औरंगाबाद शहर संभाजीनगरमध्ये भगवान बुद्धाची जयंती साजरी होत आहे. बुद्धलेणी येथून दहा दिवस ध्यान करून भिक्खू संघाने आज बुद्ध जयंतीचं आयोजन केलेलं आहे. या बुद्ध जयंतीच्या शुभ पर्वावर संपूर्ण शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांना हार्दिक हार्दिक शुभकामना आहे, आशीर्वाद आहे. भाईचारे से रहो, प्रेम से रहो. भगवान बुद्धाचा हाच संदेश आहे मंगल मैत्रीचा. मंगल मैत्रीने राहावं अशी सदिच्छा सर्वांसाठी व्यक्त करत आहोत.
या रॅलीचं आयोजन कसं करण्यात आलेलं आहे?
या रॅलीचे आयोजन क्रांती चौकापासून तर भटकल गेट बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत रॅली जाईल. तिथून सी पी ऑफिसमध्ये भिक्खू संघाला भोजनदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिथून बुद्ध लेणीवर ही रॅली जाईल. बुद्ध लेणीवर दिवसभर बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम राहील आणि भोजनदान आणि सर्व लोकांचं प्रबोधन करण्यात येईल. आपण सर्वांना निमंत्रित आहे.
काय नाव आपलं?
भंते विशुद्धानंद बोधी.